भाजप विरुद्ध शरद पवार असे एक चित्र या सामन्याला आलंय. कलाटे विरुद्ध जगताप, कुणाची हवा आहे तुमच्या?
rahul kalate.
जगतापांची हवा आहे.
चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये जगताप पॅटर्न चालतो.
जगताप पॅटर्न.
कशामुळे?
पॅटर्नच चालतंय.
चिंचवड पिंपरी चिंचवडचा काय पलट करणार फक्त लक्ष्मण जगतापच होता.
पण यावेळेस आम्हाला थोडा बदल पाहिजे ना, आम्हाला rahul kalate पाहिजे.
कशामुळे राहुल?
एक आपल्या लोकांमध्ये राहणारा व्यक्ती आहे आणि मी तिथं राहतोय, त्या मतदारसंघात मी विकास बघितलाय.
पण गावातला माणूस म्हणलं तर आमचे शंकर शेटच, त्यामुळे आम्ही जगतापांनाच देणार.
या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे गेल्या वीस वर्षामध्ये.
दादा म्हणजे पडलेत दोन तीन वेळेस, दादांनी पण हार नाही मानली.
सहानुभूती संपलेली आहे, आता कामावर आहे.
मातब्बरांचा त्यांना पाठिंबा आहे, सपोर्ट आहे, त्यांचं काम आहे, कार्यकर्त्यांचं जाळं आहे त्यांच्या पाठीमागे.
लढत थेट होणार पण शेटच येणार.
लढत तिरंगी आहे का दुरंगी?
दुरंगीच लढत.
आणि लढत घासून आहे का एक साईड?
घासून.
आपण सध्या आहोत चिंचवड विधानसभा मतदारसंघात. इथं यंदाचा सामना होतोय shankar jagtap विरुद्ध rahul kalate, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असा. खरं तर हा चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा जगताप कुटुंबियांचा बालेकिल्ला. त्याच कुटुंबातले shankar jagtap आता रिंगणात आहेत, तर त्यांचा सामना राहुल कलाटेंशी होतोय. भाजप विरुद्ध शरद पवार असं एक चित्र या सामन्याला आलंय. खरं तर नाना काटे जे आहेत त्यांनी सुद्धा बंडखोरी केली होती, पण त्यांनी आता अर्ज माघार घेतला आहे. त्यामुळे इथली लढत ही कलाटे विरुद्ध जगताप अशी थेट होणार आहे. या मतदारसंघातली निवडणूक कुठल्या मुद्द्यांवर आहे, इथं नेमकं वातावरण काय आणि चिंचवड विधानसभा मतदारसंघात कुणाची हवा आहे त्याचंच उत्तर जाणून घेऊ. आपण सध्या सांगवी परिसरात, नवी सांगवी परिसरात आहोत. दादा, कलाटे विरुद्ध जगताप कुणाची हवा आहे तुमच्या इथे? कलाटे विरुद्ध जगताप कुणाची हवा आहे तुमच्या मतदारसंघात?
rahul kalate.
कशामुळे? कारण सांगा की मला.
ते आमचे चांगले मित्र आहेत आणि आम्ही त्यांचे चांगले समर्थक आहेत rahul kalate.
तुम्ही कार्यकर्ते आहात किंवा समर्थक आहात?
समर्थक आहे.
इथं पहिल्यापासून जगताप कुटुंब सत्तेत आहे. जगताप कुटुंबाकडून काय काय कामं झाली या मतदारसंघात?
नाही केलं तर जगताप साहेबांनीच आहे, लक्ष्मण जगतापांनी सगळं इथं, त्यांच्यामुळेच नवी सांगवी सगळं आहे. पण यावेळेस आम्हाला थोडा बदल पाहिजे ना, आम्हाला rahul kalate पाहिजे.
कामामुळे बदल पाहिजे का मित्र म्हणून बदल पाहिजे?
नाही, मित्र मित्राच्या जागी, संबंध संबंधाच्या जागी पण आहेत काही विषय आहेत आमचे, ते आमचं राहुल कलाटेच आम्हाला साथ देतील आणि आम्हाला प्रयत्न करतील आमच्या.
या दादांचं म्हणणं आहे विकास जरी जगतापांच्या काळात झाला असला तरी त्यांचे मैत्री संबंध किंवा त्या हिशोबाने ते बोलतात. कलाटे की जगताप कुणाच्या हवा?
भाऊ बोलले तेच शब्द, मा भाऊ बोलला ते शब्द.
अच्छा, आणखीन काही तरुणांचे बोलू. दादा, तरुण मतदार आहेस, काय प्रश्न आहेत तुमच्या विधानसभा मतदारसंघात?
जे की शिक्षण वगैरे चांगलं झालं पाहिजे. अजून बसच्या सुविधा खूप चांगल्या झाल्या. जगताप साहेबांनी खूप प्रगती केली इथं पिंपळे गुरवमध्ये. आणि मी खूप पिंपळे गुरवचा रहिवासी आहे. म्हणलं की आमचा गाव पुढे गेला पाहिजे. आमच्या गावाचा उमेदवार माननीय शंकरभाऊ शंकर जगताप ते पुढे गेले पाहिजे आणि आमच्या गावाचं नाव रोशन झालं पाहिजे.
मला सांग, आता तू सांगितलं की विकास झाला, नेमकी काय काय कामं झाली? कारण कंटिन्यू आपण बघतोय जगताप कुटुंब सत्तेत या मतदारसंघात.
जे की आता बघा की आता ते ब- अ, पिंपळे गुरव आता बघा, इन्फ्रास्ट्रक्चर बघा, सगळे आता सगळे सिमेंटचे रोड आहेत, चांगले चांगले मोठे मोठ्या बिल्डिंग आहेत. आणि मेन म्हणजे की जे बस बस सुविधा दर गुरुवारी पिंपळे गुरव ते नारायणपूर, नारायणगाव, नारायणपूरला जाते बस दत्त महाराजांना तिकडे आहे. आणि इथून आता वडगावला एक बस चालू झाली आहे. बस सेवा खूप चांगली झालेली आहेत आणि मी बस प्रवासी आहे.
विकास झाला तुझ्या मतदारसंघाचा?
नक्कीच झाला आहे.
या दादाचं म्हणणं आहे मतदारसंघाचा विकास झाला, तो मुद्दा महत्वाचा आहे. कलाटे की जगताप कुणाची हवा आहे?
माझ्या या मतदारसंघाचा नाही.
दादा या मतदारसंघातले नाहीत, आपण यांच्याशी बोलूयात. कलाटे की जगताप कुणाची हवा आहे तुमच्या मतदारसंघात?
हम्म, माझा मित्र जे म्हणलं तेच भाऊ.
अच्छा, पण तुम्ही मैत्रीच्या जोरावर मतदान करणार की कामाच्या?
नाही, मैत्री.
या दादांसाठी मैत्रीचा मुद्दा महत्वाचा आहे. काही तरुण सुद्धा आहेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू.
ते ते ह्याला घ्या, ह्याला घ्या.
दा- दादा कुणाची हवा आहे या मतदारसंघात?
आम्ही इकडचे मतदारच नाही.
अच्छा, इथे बरेचसे मतदार असे आहेत ज्यांचं इथे मतदान नाहीये, त्यामुळे आपण प्रयत्न करू कोण बोलतंय, कोण आपल्याशी संवाद साधतंय. थोडं पुढे जाऊयात चहाच्या टपरीच्या भागातून. या भागात कोण बोलतंय बघूयात. खरं तर जगताप कुटुंब इथं सातत्यानं सत्तेत आहे. जगताप कुटुंबाची वैयक्तिक हवा आहेत आणि आता शंकर जगताप भाजपकडून उभे आहेत, त्यामुळे भाजपची हवा सुद्धा महत्वाची ठरणार आहे या मतदारसंघात. पण समोर आव्हान जे आहे ते शरद पवारांचं आहे आणि पिंपरी चिंचवड जर आपण बघितलं तर या भागात शरद पवारांनी सुद्धा खूप चांगलं वर्चस्व तयार केलं होतं, त्यामुळे कुणाची नक्की हवा आहे बघू. दादा, कलाटे विरुद्ध जगताप कुणाची हवा आहे या मतदारसंघात?
जगताप.
जगताप कशामुळं?
जगताप पहिल्यापासूनच पक्ष इथला मोठा आहे आणि माणूस मोठा आहे, माणसाचं काम आहे.
shankar jagtap आता रिंगणात आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
त्यांच्याबद्दल म्हणलं तर त्यांचं कामच आहे भरपूर चांगलं काम कराशी. आत्तापर्यंत आता भाऊ गेल्यापासून पण त्यांच्या आधी पण ते इथं काम करत होते आणि आत्ताही काम करतातच. कुठेही काम आपल्याला अडचण आली तर ते लगेच धावून येतात.
मला सांग, rahul kalate समोर आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं? त्यांना सुद्धा दोन निवडणुकांचा अनुभव आहे, अपक्ष होते पण आता शरद पवारांच्या चिन्हावर उभे आहेत.
हो, ते तर आहेच, पण गावातला माणूस म्हणलं तर आमचे शंकर शेटच, त्यामुळे आम्ही जगतापांनाच देणार.
आणखी पुढे जायचा प्रयत्न करू. दादा, काय वाटतं, कलाटे की जगताप कुणाची हवा या मतदारसंघात?
rahul kalate.
कशामुळे rahul kalate?
एक आपल्या लोकांमध्ये राहणारा व्यक्ती आहे की आणि मी तिथं राहतो आहे त्या मतदारसंघात मी विकास बघितला आहे. प्रॉपर वाकडचं मी राहिलं तिथं. रस्ते वगैरे झाले तर दादांकडून खूप हे आहे.
म्हणजे राहुल कलाटेंकडून कामं झाली.
हो हो.
मग जगताप कुटुंबाबद्दल किंवा shankar jagtap यांच्याबद्दल काय वाटतं?
मला असं वाटतं की shankar jagtap तर होतेच, पण दादा दोन तीन चार चौथी पंचवार्षिक आहे दादांचे आता. दादांनी बऱ्यापैकी खूप हे केलं आहे. म्हणजे बघायला गेलं तर दादा म्हणजे पडलेत दोन तीन वेळेस, दादांनी पण हार नाही मानली. एक शिकण्यासारखे त्यांच्याकडून. आणि महत्त्वाचं म्हणजे आता जर शंकर जगतापांचे आता श बघितले तर ते एक त्यांना एक पारंपरिक हे भेटलं आहे.
ताकद.
कौटुंबिक, हां, तर ते मला वाटतं की राहुल कलाटेंचा यावेळेस पडला भारी वाटतं.
या दादाचं म्हणणं असं आहे की कदाचित त्या मतदारसंघात बदल होताना आपल्याला दिसू शकतो. आपण प्रयत्न करू की आणखीन कुठले लोक आपल्याशी बोलतायत. काही रिक्षावाले दादा सुद्धा आहेत, ते बोलतायत का, त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत, त्याच्याबद्दल जाणून घ्यायचा प्रयत्न करू. कलाटे की जगताप कोणाची हवा आहे?
जगतापांची हवा आहे.
कशामुळे जगतापांची?
जगतापांनी कायम स्वरूपी काम केलेले आहे त्यांनी.
शंकर जगतापांबद्दल काय वाटतं? लक्ष्मण भाऊंचं काम पुढे नेतील का?
नेणार ना ते, आयुष्य नेणार. भाऊंचाच भाऊ आहे म्हणलं लव लय वेळा नेणार.
तर मला सांगा, राहुल कलाटे सुद्धा रिंगणात आहेत आणि ते शरद पवारांच्या चिन्हावर आहेत. सगळीकडे महाराष्ट्रात म्हणतात तुतारीची हवा आहे, तुमच्या मतदारसंघात आहे का?
नाही नाही नाही, कमळाची हवा आहे आमच्यासाठी, कमळाचीच हवा आहे.
फक्त कमळाची हवा आहे. या दादांचं म्हणणं आहे की जरी शरद पवारांचं वातावरण असलं तरी कमळाची हवा आहे. दादा, तुम्हाला काय वाटतं, कलाटे की जगताप कुणाची हवा आहे?
मी तर माझी तर नाही.
कलाटे की जगताप कुणाची हवा आहे?
जगताप पॅटर्न पॅटर्नच चालतंय इथं.
कशामुळे? ह्या दादांचं म्हणणं आहे इथे पक्ष जरी समोर असला तरी इथे जगताप पॅटर्न चालतो. आपण इथे सुद्धा एक दादा थांबलेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू. राहुल कलाटे विरुद्ध शंकर जगताप, लढत अटीतटीची एका वन साइड, कशामुळे आणि कुणाच्या बाजूने?
वन साईड आहे. जगताप साहेबांच्या कामामुळं लक्ष्मण जगतापांनी या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे गेल्या वीस वर्षामध्ये आणि त्यामुळं हे शंकर जगतापांचा विजय हा सोपा आहे. सर्व कार्यकर्ते मन लावून काम करतात, प्रामाणिकपणे एकनिष्ठेने काम करतात आणि अख्खी सबंध टीम आहे त्यांच्याबरोबर. भारतीय जनता पार्टीचं साथ आहे, आमचं सगळं नेटवर्क आहे.
दादा मला सांगा, जेव्हा शंकर जगतापांची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा काय काय बातम्या आलेल्या की भाजप नाराज आहे, अंतर्गत नाराज आहे, काय विषय झालेला नक्की?
आता त्याच्यात जास्त कल्पना नाही, अंतर्गत ह्याच्यातला माहिती कमी आहे आम्हाला.
पण मग सगळे एकत्र मिळून काम करतायत की काय नाराजी आहे?
आले ना सगळे एकत्र, सगळे एकत्र येऊन आता समजा नानासाहेब काटे आहेत ते त्यांनी तर माघार घेतली आणि अजितदादांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी शंकर जगतापांना सपोर्ट केला. आज मोरेश्वर भोंडवे ते त्यांनी पण सपोर्ट केला. जे सगळे मातब्बर मंडळी होती, नगरसेवक होते, काही नाराजी होती, ती नाराजी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, यांनी सगळ्यांनी मध्यस्थी करून त्या लोकांना कन्व्हिन्स केलेलं आहे आणि त्याप्रमाणे सगळे लोक कामाला लागलेले आहेत. त्यामुळे अतिशय विजय सोपा आहे, कुठल्या प्रकारची अडचण येण्याचं काही कारण नाही.
फाईटच नाही असं म्हणणं आहे.
तर आता फाईट तर आहे, फाईट नाही असं म्हणणं नाही,
बरं, राहुल कलाटेंबद्दल काय वाटतं मग?
त्यांच्या संदर्भात मला जास्त माहिती नाही. ते दोन तीन वेळा निवडणूक लढलेले आहेत, चांगले कार्यकर्ते आहेत, पण पक्ष आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर हे पारडं जड वाटतं.
पण आता सगळ्या महाराष्ट्रात अशी पण चर्चा आहे की जसं शरद पवार जिथं जातात तिथं वातावरण निर्मिती तयार करतात, तुतारीचे कुठेतरी सुप्त लाटे. तुमच्या मतदारसंघात पवारांचं वातावरण आहे का?
पवारसाहेबांचं वातावरण, पवारसाहेबांचं पूर्वी वातावरण होतं, पण आज जी बांधणी चांगली चांगल्या प्रकारे झाली ना, शिवसेना, त्यानंतर तुमचे भारतीय जनता पार्टी आणि अजितदादांचा गट, हे गट या शहरामध्ये स्ट्रॉंग आहेत.
पोटनिवडणुकीला आपण बघितलं की इथं अश्विनी जगताप यांचा विजय झाला होता, पण तेव्हा कुठेतरी सहानुभूतीची चर्चा सुद्धा होती लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर. आत्ताची निवडणूक सहानुभूतीवर आहे का कामावर आहे?
मग तुम्हाला पहिल्यांदाच म्हणलं ना, स सहानुभूती संपलेली आहे, आता कामावर आहे.
आणि सहानुभूतीच्या संदर्भातला जो हे होता ना की जगताप साहेबांनी ऑलरेडी लक्ष्मण जगतापांनी कामच केलेलं होतं ना. या मतदारसंघामध्ये आमच्याकडे सगळ्या सुखसोयी आहेत, रस्त्यांची कामं झालेली आहेत, गार्डनची कामं झालेली आहेत, नाट्यगृह झालेलं आहे, या या परिसरामध्ये छोट्या छोट्या लोकांना रोजगार मिळालेला आहे. आणि हे सगळं महापालिकेच्या माध्यमातून आमचं कुठलंही काम नाही. पाणी पुरवठ्याचा विषय असेल, इतर सगळे विषय असतील, हे सगळे चांगल्या प्रकारे झालेले आहेत. त्याच्यामुळं लोकांची अडचण काही नाही. आणि आमचे एकमेकाचं असं फॅमिली घर घरगुती रिलेशन आहे, नातेसंबंध असल्यासारख्या लोक त्या स्वतःचं स्वतः उमेदवार असल्यासारखं ते काम करतात.
जगतापांसाठी.
हां.
थोडक्यात दादांनी सांगितलं विकास कामावर सुद्धा इलेक्शन आहे आणि सगळ्यांनी हातात घेतल्यासारखी निवडणूक आहे. कलाटे की जगताप कोणाची हवा आहे?
जगताप.
कशामुळे जगताप?
नाही, सर्व मातब्बरांचा त्यांना पाठिंबा आहे, सपोर्ट आहे, त्यांचं काम आहे, कार्यकर्त्यांचं जाळं आहे त्यांच्या पाठीमागे खूप मोठ्या प्रमाणात. आणि भाऊपासून जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा आत्तापर्यंत त्यांच्याबरोबर आहेत, किंबहुना त्याच्यामध्ये भर पडलेली आहे मो प्रम मोठ्या प्रमाणात. म्हणजे ते कार्यकर्ते आणि मनापासून काम करणारे कार्यकर्ते आहेत पहिल्यापासून, भाऊच्या काळापासून, वहिनींचा असू द्या आणि सगळे तशा खऱ्या अर्थाने आता ही निवडणूक हे फार सोपी आहे अगदी.
पण शरद पवारांनी जोर लावलाय म्हणतात.
नाही, पवार साहेबांचं साहेब आहेत ते, परंतु सगळे पवार साहेबांचेच फॉलोअर आहेत. अगोदरचे लक्ष्मण जगताप असू द्या किंवा बाकीचे मंडळीचं असू द्या, परंतु कालांतराने बरंच काही काही पुलाखालनं पाणी वाहून गेलेलं आहे, तर ते बदल होऊ शकतो नाही. ब- हा राजकारणामध्ये बदल हा अपरिहार्य आहे, त्याप्रमाणे हा बदल आहे. आणि ही तर जगताप पॅटर्न चालतो. चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये जगताप पॅटर्न चालतो, हे सर्व ज्ञात आहे सर्वांना.
कशामुळे जगताप पॅटर्न चालतो? आता पण ते एक रिक्षावाले दादा होते, ते पण जगताप पॅटर्न म्हणले. काय हा जगताप पॅटर्न?
जगताप पॅटर्न म्हणजे त्यांनी ही बांधून ठेवलेलं आहे प्रत्येक, आणि अशी त्यांची मगरुरी किंवा दादागिरी किंवा असं काय प्रकार नाही आहे त्यांच्याकडे. सहनशीलता आहे, सहिष्णू आहेत, सर्वांना सामावून घेणारं नेतृत्व आहे पहिल्यापासून, त्यामुळे हे त्यांना शक्य झालेलं आहे. हा जो त्यांचा बालेकिल्ला आहे आणि जगताप पॅटर्न त्यामुळंच प्रसिद्ध आहे. आणि प्रत्येक जणाला इथे कोणाला त्रासच नाही त्यांच्यापासून, प्रत्येकजण स्वयंभू केलेला आहे, प्रत्येकाला इथे उत्पन्नाचे स्रोत निर्माण झालेले आहेत, सुविधा, सुख सोयी, बाकी रस्ते असू द्या, ड्रेनेज असू द्या, पाणी असू द्या, कोणत्याही प्रकारचा कुठल्याच प्रकारचा प्रॉब्लेम आपल्या भागात नाही आहे. हे या वैशिष्ट्य आहे, त्याच्यामुळे हे जगताप पॅटर्न या ठिकाणी चालतो.
आपण पुन्हा एकदा एक गोष्ट ऐकली या दादांशी बोलताना की इथं जगताप पॅटर्न चालतो. हा पॅटर्न कसा चालणार ते बघूयात. काय वाटतं, जगताप पॅटर्न की पवारांची ताकद?
सांगितलं ना तुम्हाला, जगताप पॅटर्नच.
जगताप पॅटर्नवरच इथं भरपूर जणांचा जोर आहे. आपण आणखीन पुढे जायचा प्रयत्न करू. इथे काही रिक्षावाले सुद्धा आहेत, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे ते जाणून घ्यायचा प्रयत्न करू. खरं तर आत्ता काहीशी कमी गर्दी आहे या भागात, पण हा तसं तर वर्दळीचा भाग. दादा, इलेक्शनचं वातावरण तयार झालंय का?
येशील आता भरपूर तयार झाले.
काय वाटतं कोण चालणार यावेळी, जगताप की कलाटे?
यावेळेस काय पटा हे झाले ना आमचे लक्ष्मण भाऊंचा म भाऊ शंकर शेठ जगताप.
काय म्हणजे लक्ष्मण भाऊंची अशी काय ताकद होती? तिथं पण सगळे जगताप पॅटर्न जगताप पॅटर्न म्हणत होते.
आता कसं आहे, ह्या पुणे आपल्या पि चिंचवड पिंपरी चिंचवडचा कायापलट करणारे फक्त लक्ष्मण भाऊ जगतापच होते.
चिंचवड.
आत्तापर्यंत जे काय त्यांनीच केलेले आहे आणि इथून पुढं तर आता त्यांचं हे चालू होतं भाऊ ते शंकर शेठ, ते बी करतील पुढं.
आता मला सांगा, कलाटेंच्या मागे शरद पवारांची ताकद आहे, काय फरक पडेल त्याचा?
आता ते कसं आहे, पुढची लोकं ती त्यांचं ते ठरवतील काय पुढं करते ते, पण शंकर शेठच्या बाजूने तर आता हे सर्व लोक इथं आहेत त्यांच्या.
मला सांगा, भाऊसाहेब भोईर सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
भाऊसाहेब भोईर असले तरी शेवटी फरक नाही पडणार ना शंकर शेठला.
लढत तिरंगी आहे का दुरंगी?
दुरंगीच लढत
आणि लढत घासून आहे का एक साईड आहे?
घासून, हां मजा येणार आहे.
घासून होणार, मजा येणार इलेक्शन. दादांचं म्हणणं इलेक्शनला मजा येईल, पण इथं जगताप पॅटर्नचं वजन जे आहे किंवा जो मतदारसंघ, थांबा थांबा, काय म्हणलात?
लढत थेट होणार पण शेट येणार,
दोघांची लढत थेट होणार, पण
शेटच येणार.
या दादांचं काय म्हणणं आहे आपण परत जाणून घेऊ.
लढत थेट होणार पण शेटच येणार.
खरं तर इंटरेस्टिंग लढत आहे या मतदारसंघातली, कारण पिंपरी चिंचवड जर बघितलं तर शरद पवारांची ताकद असलेला हा मतदारसंघ समजला जातो. पण इथे जे वातावरण जगताप कुटुंबाने तयार केलंय ते कसं भेदणार आहे, rahul kalate यांच्या पुढचं आव्हान ठरेल असं दिसतंय. मामा, इलेक्शनचं वातावरण झालंय का नाही?
नाही, आपलं मतदान आहे की आहे आहे.
वातावरण आहे. राज्यात कोणाची हवा चालली सध्या?
तसं काय आपलं मतदान नाही इकडं, मी सांगली जिल्ह्यात आहे.
अच्छा, दादांचं मतदान इथे नाही. इथे काही जण बसलेले आहेत नागरिक, त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न करू आणि चिंचवड विधानसभेत कुणाची हवा आहे जाणून घ्यायचा प्रयत्न करू. मामा, जगताप विरुद्ध कलाटे असं जगताप विरुद्ध कलाटे असं सामना होतोय, कुणाची हवा आहे? कुणाची हवा आहे?
जगताप साहेबांचं.
कशामुळे जगताप? मी तिकडे पण म्हणत होतो सगळे जगतापांचं नाव घेतात, पण का नेमकं?
नाही, त्यांचं कामं झालेलं आहेत, भरपूर कामं केलेलं आहेत त्यांनी, त्यांचं कामं चांगलेलं आहे, त्यांचं हवा आहे भरपूर.
चिंचवड विधानसभेत आपण बघतो सुरुवातीपासून जगताप कुटुंबाकडेच सत्ता आहेत. लक्ष्मण जगताप, मग पोटनिवडणुकीनंतर अश्विनी जगताप आणि आता त्यांचेच बंधू shankar jagtap रिंगणात आहेत. पण मला सांगा, काय काय कामं झाली तुमच्या चिंचवडमध्ये?
आता भरपूर भरपूर कामं झालं आता, एक का दोन, सगळे रस्ते चांगले आहेत, लाईट चांगला आहे, सगळ्या गोष्टी, सगळ्या फॅसिलिटी. मेन म्हणजे सेक्युरिटी, की आपण इथं रात्री दोन वाजता पण आम्ही बिनधास्तपणे फिरू शकतो आहे. मेन सेक्युरिटी रिझन आहे, चांगलं आहे.
आता बाब आणखीन एक प्रश्न चर्चेत आहे की इथं शरद पवारांनी जरा जोर लावलाय राहुल कलाटेंसाठी, काय वाटतंय शरद पवार वातावरण फिरवतील?
आ, काय काय सांगू शकतो राजकारणाचं, काय सांगू शकतो. शरद पवार त्यांचं पण काम चांगलं आहे, त्यांचं काय हे नाही, परंतु सध्या पारडं यांचं जड आहे.
नाना काटेंनी पाठिंबा दिलाय शंकर जगतापांना. ग्राउंडवर काय चित्र आहे? महायुती सगळी एकत्र आहे का?
हा, शक्यतो असणार, सांगता येत नाही, राजकारणात काही घडू शकतं.
दादा, तुम्हाला काय वाटतंय, shankar jagtap की कलाटे, कोणाची हवा आहे चिंचवडमध्ये?
जगताप.
कशामुळे जगताप?
डेव्हलपमेंटमुळे.
पण आता सगळे म्हणतायत पवारांनी ताकद लावली, इफेक्ट पडेल का?
काय माहीत नाही, एवढं नाही बोलू शकत, राजकारण शेवटी.
बरं, भाऊसाहेब भोईर पण रिंगणात आहेत, लढत तिरंगी आहे का लढत दुरंगी?
दुरंगी आहे.
घासून होणार की वन साइड होणार?
One sided.
या दादांचं सुद्धा म्हणणं आहे की इथली लढत जी आहे ती वन साइड होण्याची शक्यता आहे. आपण आत्ता होतो चिंचवड विधानसभा मतदारसंघातल्या नवी सांगवी परिसरातल्या कृष्णा चौक या भागात. इथं आपण लोकांची मतं जाणून घेतली. कुणी सांगितलं की राहुल कलाटेंचं काम चांगलं आहे पण त्यांच्यासोबत आमची मैत्री आहे, तर कुणी सांगितलं या चिंचवड विधानसभा मतदारसंघात जगताप पॅटर्न चालतो. आता जगताप पॅटर्नला राहुल कलाटे यांच्या रूपानं खरं तर शरद पवारांचं आव्हान आहे, पण ही लढत नेमकी वन साईड होणार, चुरशीची होणार का तिरंगी लढतीमुळे काही एक्सपेक्टर बघायला मिळणार, याकडे आपलं लक्ष असेल. तर आपण प्रयत्न केला चिंचवड विधानसभा मतदारसंघात कुणाची हवा आहे जाणून घेण्याचा. तुमच्या मतदारसंघात कुणाची हवा आहे कमेंट्समध्ये सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.